माणसासारखे दिसत असले अरे तरी महाराजांचा संत नवती वाजवा टाळ्या त्यांच्यासाठी. त्याचं कारण सांगतो, ह्या वारकरी चाली आता आम्हाला येत नाही. विठाला हे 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 सोनं आहे महाराज. ही जुनी लोक ना काय काढतील कवा सांगता येत नाही. नाही चेष्टा नाही. या लोंढे गुरुजीच्या मागं तर अजून मला कळलं नाही, मेळ लागला एवढ्या वर्षात. विठाला विठाला त्यांच्या मागं चाल म्हणायची म्हणजे आपली जिरवून घेणे. विठाला विठाला. समुद्र नदी नवे पैगा, पाषाण म्हणू नये लिंगा, संत नवते जगा माणसाच्या सारखे. अरे साधू संत माणसाच्या सारखे दिसतात, माणसात राहतात, पण त्यांना माणसं म्हणता येत नाही. समुद्राला नदी म्हणता येत नाही, पाषाणाला लिंग म्हणता येत नाही, तसं साधूला सर्वसामान्य माणूस म्हणता येत नाही. कोलमकर महाराज तुमच्यात राहिले, राहिले का नाही? सर्वसामान्यासारखे जगले, पण एक विशिष्ट कार्य करून या जगाच्या पाठीवर गेले. मला बाबांनी सांगितलं, अरे ज्या दिवशी गेले महाराज आजारी पडले नाही, त्यांना दुखणं झालं नाही. हा, हे का सांगतो नीट ऐका, ही माणसं सांगून गेली. काय गेली? सांगून गेली. बरं, सांगणं कुणाच्या हातात आहे? तुमच्या हातात आहे का माझ्या?
मला सांगा, इथं येणं तुमच्या हातात आहे? नाही. इथं राहणं तुमच्या हातात आहे? नाही. इथून जाणं तरी तुमच्या हातात आहे? नाही. आपल्याला येणंही हातात नाही, राहणंही हातात नाही आणि जाणंही हातात नाही. हे कुणाच्या हातात आहे? बरं मला सांगा, सगळीकडे वशिला चाललाय, मरणात झोपले काय महाराज? सगळं एकही क्षेत्र असं नाही जिथं वशिला चालत नाही, पण मरणात मात्र अजून वशिला चालला नाही. आणि इथं जर जकात त्यांनी घ्यायला सुरुवात केली कुणी यमानी, तर ही बहादर एवढे जुन्या दोन हजाराच्या काढत्या. हो, लय अवघड. पण माणसं आणि संत याच्यातला फरक सांगतोय. साधूचं जीवन आहे वेगळंच आहे महाराज. आपल्याला तीन कारण आहे तिथे येण्यासाठी. पहिलं कारण आहे कर्म, दुसरं कारण आहे पाप आणि तिसरं कारण आहे वासना. नीट आहे का? तीन गोष्टी. पहिल्यांदा मी सांगितलं आपल्याला यावंच लागतं, आपल्याला राहावंच लागतं आणि आपल्याला जावंच लागतं. त्याच्या पुढेही सांगतो का यावं लागतं, का राहावं लागतं, का जावं लागतं. ज्ञानोबाराया एका सुंदर ओवीत होता, आगा कर्मी जे उरावे ते सुखदुःखी फळावे, तया ते भोगावया यावे देहा एका.
केले कर्म झाले
वा, केले कर्म झाले तेची भोगाले, उपजले मेले ऐसे किती कितीतरी प्रमाण असे तुम्हाला देता येईल महाराज. इथं येण्यासाठी पहिलं कारण आहे कर्म. कर्म कुणाच्याच बापाला चुकत नाही. मोठी यादी आहे महाराज. कर्मे दुर्योधन रणे पीडिला, कर्मे दशरथ राजा वियोगे मेला, कर्मे प्रभू राम वनवासा गेला, वियोग घडला सीता देवी. ज्ञानोबारायाची एक सेपरेट यादी. परियसी गवारा सादर, कर्मे निर्वंश.
झाला सगर. मोठ्याची यादी आहे महाराज, मोठमोठी. अरे देवाचा बाप होता दशरथ राजा, पण तरी सुद्धा श्रावणाच्या आई बापाचा शाप चुकवता आला नाही. जाऊ द्या देवाच्या बापाचं. अरे स्वतः देव भगवान प्रभू रामचंद्र स्वतः देव आहे, पण तरी सुद्धा चौदा वर्ष वनवास करा भोगावा लागला. मग देवाला जर वनवास चुकत नाही, देवाच्या बापाला चुकत नाही, आपल्याला चुकत नाही ना महाराज. मोठ्यांची यादी किती सांगू तुम्हाला महाराज. बरं तुम्हाला तसं नसलं कळत, वेगळं सांगतो. रामाला वनवासाला कोणी पाठवलं? पटपट बोला. कोणी? माधुरी दीक्षितनी. मग हा असं बोलत चला. कोणी पाठवलं? काही काही ना. ऐका आता अजून पुढे बोलतो. आपलं अर्धवट रामायणामुळं वा संप्रदायाचं वाटोळे. विठाला विठाला. काही म्हणतात आई बापाच्या सांगण्यावरनं राम वनवासाला गेला, कोणी म्हणतो कैकईच्या सांगण्यावरनं गेला. अरे नीट रामायण ऐका येडे हो, ऐका. रामानं वनवासाला जावं ही इच्छा कैकईची. कुणाची इच्छा? कैकईची. पण सांगितलं बापाने नाही आणि सांगितलं आईने नाही. आई वडिलाच्या दुःखाचं कारण मंथरेला विचारलं आणि मंथरेनं आईची इच्छा रामाला सांगितली आणि तेवढंच ऐकून प्रभू वनवासाला गेले. ऐका, पण कारणीभूत मात्र कोण? कैकई. आता माझा दुसरा प्रश्न आहे का, रामानं वनवास करावा असं कैकईलाच का वाटलं? सुमित्रेच्या मनात आलं असतं नसतं चाललं का? अजून कुणाच्या मनात आलं असतं नसतं चाललं का? मग रामानं वनवास करावा हे कैकईचीच काय इच्छा होती? त्याचं कारण ज्ञानोबाराय लिहितात, आगा कर्मी जे उरावी. तुम्ही म्हणाल काय रामाचं कर्म होतं? तर रामाचा सहावा अवतार कुठला? अरे तुम्ही ध्यानात ठेवत नाही हेच आमचं भांडवल आहे. विठाला विठाला. तुम्ही जर सगळं ध्यानात ठेवलं असतं तर आम्ही रोज नवीन कुठून काढला असतं. हा क्या बात आहे, वा. कुणाचा अवतार? परशुरामाचा अवतार. परशुराम हा जमदग्नीचा मुलगा. नीट ऐका, त्याच्या आईचं नाव रेणुका. काय नाव? रेणुका. तुम्हाला जवळ आहे, ऐका. ती रेणुका माता इतकी महान पतिव्रता होती महाराज, तिनं रोज गंगेवर स्नानाला जावं, स्वतः स्नान करायची आणि आपल्या पतीला पदरात पाणी घेऊन यायची. कशात? पदरात पाणी घेऊन यायची. अनेक वर्ष नियम झाला आणि एक दैवयोग घडलं. एक आंघोळ करता करता तिनं माशाचं मैथून पाण्यात पाहिलं. क्षणार्धा करता का व्हायना गुरुजी मन गुतलं आणि तो दोष घडला. त्या दिवशी पदरात पाणी आलं नाही आणि पदरात पाणी आलं नाही हे जमदग्नी ऋषीला कळालं. महाराज अंतर्ज्ञानी महात्मा होता. कर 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 दात खायला लागला. समोरून बायको यायची वाट पाहतो. अरे अंतर्ज्ञानी महात्मा होता, नावासारखाच अग्नी होता. प्रचंड राग अनावर झाला आणि बायको येते याची वाट पाहतोय. समोरून रेणुका माता आलेली पाहिली, तळपायाच्या मस्तकात घेतली आणि सात मुलं होती जमदग्नी ऋषीला महाराज. किती?
नीट ऐका, किती मुलं होती? सात मुलं होती. थोरल्याला हाक मारली, बाळा इकडे. काय बाबा? ही कुऱ्हाड घे आणि आईचं शिर उडू म्हणल्याबरोबर पोरग लट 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 कापायला लागलं. काय करावं कळना, बोबडी वळायला लागली. मला सांगा, किती लाडाचा बाप झाला आणि त्यांना आईला मार म्हणल्यावर आपण मारू? मारत नाही मार. पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, साही पोरांना सांगितलं. साही पोरांनी बापाचं ऐकलं नाही. अरे राग अनावर झाला, क्रोध अनावर झाला, हातात फरशी कुऱ्हाड घेतली आणि साहीच्या साही पोरं कापून टाकली. सातवा परशुराम खेळायला गेला होता, हाक मारली, रामा. धावत आले परशुराम. काय बाबा? ही कुऱ्हाड घे. आणि आईचं शिर उडव म्हणल्याबरोबर एकाही क्षणाचा विलंब न करता बापाच्या हातातली कुऱ्हाड घेतली आणि एक घाव दोन तुकडे केले आईचे. आणि मग मात्र प्रसन्न झाला बाप, वा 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 बाळा, पोरगा असावं तर तुझ्यासारखा असावा. अरे परशुरामा मी प्रसन्न आहे, मग काय पाहिजे? तेव्हा परशुरामजी म्हणतात, बाबा मी एकवीस वेळा पृथ्वीवर फिरून नक्षत्रीय पृथ्वी करणारा परशुराम आहे, जमदग्नीचा मुलगा आहे, मला कशाची गरज नाही, पण आता देताच ना तर एकच द्या, माझी मारलेली साही भावंड आणि आई पुन्हा जिवंत करून द्या. विठाला. आता तुमच्या पुढे एक प्रश्न उभा राहिला असेल, जर जिवंतच करून घ्यायची होती तर मारलीच कशाला? बरोबर आहे ना? त्याचं कारण असं होतं महाराज, परशुरामाला माहिती होतं मी जर बापाचं ऐकलं नाही तर जी सहा जणांची गत झाली ती माझी झाल्याशिवाय राहणार नाही, पण मी जर बापाचं ऐकलं तर हे विश्व निर्माण करण्याची माझ्या बापात ताकद आहे. कोणाच्यात? हे विश्व निर्माण करण्याची बापा ताकद आहे. म्हणून साही भावंड आणि आई पुन्हा जिवंत करून घेतली. माझा दृष्टांत संपला. मला सांगायचं एवढंच होतं, रामाला वनवासाला पाठवायला कैकईच का कारणीभूत झाली त्याचं कारण सांगत होतो, नीट ऐका. हेच जमदग्नी ऋषी पुढे दशरथ राजा झाले, हीच रेणुका पुढे कैकई झाली आणि हेच परशुराम पुढे राम झाले. तिला मागच्या जन्मातला राग होता, बेट्या बापाच्या सांगण्यावरनं माझं मुंडकं उडवतो ना, आता माझ्या सांगण्यावरनं बापाला चौदा वर्ष वनवासाला पाठवायला होती. आगा कर्मी जे उरावी ते सुखदुःखी फळा यावे ते भोगावया यावे देहा एका. विठाला.
भोगतो न घडे संचिता वाचोनी, भोगतो न घडे संचिता वाचोनी.
वा वा, टाळ्या वाजवत जाऊ, टाळ्या. विठाला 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 विठाला. काय सुंदर प्रमाण दिले महाराजांनी. भोगतो न घडे संचिता वाचुनी, करावे ते मनी समाधान, म्हणवोनी मनी मानू नये खेदू म्हणावा गोविंदू मिळविला. हा, ऐका दादा, अरे देवाच्या बाबतीत, साधूच्या बाबतीत कर्म कुणाच्याच बाबतीत चुकत नाही. आणि हा, परवा एक असा विषय झाला सुंदर महाराज, मला एका वयस्कर माणसानं प्रश्न विचारला, महाराज तुम्ही सांगता महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर, निवृत्ती दादा शंकराचा अवतार आहे, सोपान दादा ब्रह्मदेवाचा अवतार आहे, मग हे सगळे अवतार असताना स्वतः भगवान विष्णूचा अवतार ज्ञानोबाराय असताना ज्ञानोबारायच्या वडिलांना आत्महत्या का करावी लागली? विठाला विठाला विठाला. मी मगाशी सांगून गेलो, देव नाही देवाचा बाप असला तरी कर्म कुणाच्या बापाला चुकत नाही. तुम्हाला आता तुम्ही सुज्ञ लोक आहे म्हणून सांगतो, ज्ञानोबाराय ज्ञानोबारायच नाही, देवाच्या प्रत्येक अवतारामध्ये त्याच्या आई वडिलांना दुःख भोगावं लागलं. त्यांनी प्रामुख्याने तीन अवतार आहेत. त्याचं कारण काय पुढे जाऊन सांगतो, नीट आहे का? पण पूर्वी अलीकडे येऊन सांगतो, एक कश्यप नावाचे ऋषी होऊन गेले, तुम्ही ऐकू नये? हा हा त्यांना दोन बायका, किती? दोन, एक दिती आणि आदिती. पण त्या दिती आणि आदितीतला फरक होता, एक सत्कर्मी होती आणि एक कुकर्मी होती. त्या दितीला भर दुपारी बारा वाजता काम वासना निर्माण झाली आणि समाधी अवस्थेत असणाऱ्या आपल्या पतीची एक इच्छा प्रगट केली. त्या पतीनं सांगावं, कश्यप ऋषीनं सांगावं, बाई ग, स्त्री पुरुषाच्या संघासाठी रात्र देवानं निर्माण केली, दिवसा भोगदान मागू नको. पण शेवटी स्त्रीचा एवढा बलदंड हट्ट होता महाराज, समाधीतून उत्थान पावावं लागलं कश्यप ऋषीला आणि तिची इच्छा पूर्ण करावं लागली. तुम्ही सुज्ञ माणसं इथं म्हणून असलं बोलतोय, नाही ते कधी कधी हे पचत नाही, पचायला अवघड जातं आताच्या लोकांना, कारण त्यांना सासू जावयाच्या गोष्टी व्हॉट्सअपच्या कविता ऐकतानाच कीर्तनात नको झाले. विठाला आणि त्यांचाही दोष नाही, तुम्ही बांबावलाय, तुम्हालाही फक्त मोठं पाकिट घेणारच बुवा लागतो, त्याला काय वरचा मेंदू आहे का नाही तुम्ही पाहत नाही. विठाला विठाला जाऊ द्या, मला त्याच्याही भाष्य करायचं नाही, कारण यांनी पीठ महाग केलं आणि संप्रदायाचं वाटोळ करत आणले. पण आजही नीट ऐका, तुम्ही जरा आमच्या परिसरात या, जो वारीला जात नाही ना त्याचं कीर्तन सुद्धा लोक ऐकत नाही. विठाला विठाला जाऊ द्या, ऐका. समाधी अवस्थेतून उत्थान पावल्यामुळं, त्या संघामुळं त्या दोघांच्या पोटी राक्षस वृत्ती जन्माला आली. काय आली? राक्षस आली. एकीच्या पोटी सगळे देव जन्माला आले आणि एकीच्या पोटी सगळे राक्षस जन्माला आले. आता मला सांगा, आपलं पोरग चांगलं असावं का वाईट असावं असं आई बापाला वाटतं? अरे बोला ना, तुमचं पोरग पेताड असावं का तुमचं पोरग गायक वादक असावं, काय वाटतं? हे कीर्तनात कळते का नाही? आपलं पोरग चांगलंच असावं, काय वाटतं साहेब? चांगलं असं वाटतं ना? सगळे राक्षसांची आई म्हणायला लागले, त्याचं दुःख तिला झालं आणि मग तिनं आपल्या पतीकडे प्रार्थना केली, देवा मला आता देव माता व्हायचंय. त्या कश्यप ऋषीने सांगितलं, बाई तूही व्यभिचार केला आणि तुझ्यासोबत मलाही व्यभिचार करायला लागला. आता हे धर्मशास्त्रच आपलं असं उलट आहे महाराज. बघा मी नेहमी सांगतो, नवऱ्यानं पुण्य केलं तर निम बायकोला, तुम्ही जागे ना सगळे, नवऱ्यानं पुण्य केलं तर निम बायकोला, आणि नवऱ्यानं पाप केलं तर त्याचं त्याला. हा, त्याच्या उलट ऐका, बायकोनं जर पुण्य केलं तर तिचं तिला, आणि बायकोने जर पाप केलं तर निम नवऱ्याला.
स्त्री केले घेणे पुरुषासी, हे स्त्री केले घेणे पुरुषासी.
वाजवा यांच्यासाठी एकदा टाळ्या. का सांगतो त्याचं सांगतो. समय सूचकपणाने प्रमाण बऱ्याच लोकांना देता येत नाही महाराज. नीट आहे का? अरे जर शिष्यानं पाप केलं तर कोणी फेडायचं? गुरुनं. आणि बायकोनं पाप केलं तर फेडायचं कुणी? नवऱ्यानं. काय धर्मशास्त्र आहे नीट ऐका. म्हणून मला जर कोणी वारीत आता बरेच ते हौशे नवशे व्यवशे येतात, महाराज मला मार माळ घालायची, मी मी दुसऱ्याकडे बोट दाखवतो, तिकडे जा, मला गुरु व्हायचंच नाही, मी आहे. तुम्हाला माहित नाही आता इथं मला इथं वारीमध्ये शेकडो लोक शेवटच्या दिवशी एकादशीच्या दिवशी लय उकळा असतो वारकऱ्याला माळा घालायचा, पण ते पुढच्या निम्या वारीपर्यंत राहत नाही कोणी राहत. हो मी सरळ सांग, आणि जर कोणी विचारलं ना माळ घालू का, चक्क सांगायचं त्याला अजिबात तू त्या लायकीचा नाही. ज्यानं माळ घालायची तो दुसऱ्याला विचारत नाही मला माळ घालायची, काय विचारतंय? जाऊ दे ऐका. हे धर्मशास्त्रच असं आहे महाराज. निम पाप जरी बायकोनं केलं असलं तरी नवऱ्याला भोगायला येतं. म्हणून त्यानं सांगितलं आता या पापातून जर मुक्त व्हायचं असेल तर सात मन्वंतर काल तपश्चर्या करावं लागेल. किती? सात मन्वंतर काल. आता सात मन्वंतर काल कशाला म्हणतात हे आपल्याला माहिती ऐका. आता शॉर्टकट मध्ये सांगतो, फार विस्तारपूर्वक वागत नाही. हे आयुष्य मर्यादा मांडत असताना ब्रह्मदेवाचे आयुष्य सांगताना शास्त्रकार सांगतात दोन परार्धाचा एक दिवस. किती? दोन परार्धाचा एक दिवस. मग एक परार्ध म्हणजे एकावर किती शून्य? जाऊ दे, आपल्या मास्तरला माहित नाही. विठाला विठाला. एक परार्ध म्हणजे एकावर सतरा शून्य. किती? सतरा. एकम दशम शतम सहस्र सहस्र लक्ष दशलक्ष कोटी दशकोटी अब्ज खर्व निकर्व पद्म शंख जलदानी परार्ध. परार्ध ही सतरावी संख्या आहे. किती? सतरावी. एकावर सतरा शून्य तेव्हा एक परार्ध. अलीकडच्या भाषेत येऊन सांगतो, चार युग, त्रेतायुग, द्वापारयुग, सत्ययुग आणि कलयुग, ही चार युग एक हजार वेळा जातात तेव्हा एक परार्ध होतो. काय म्हणजे मी चार युग ज्यावेळेस एक हजार वेळा जातात तेव्हा एक परार्ध होतो. अशा दोन परार्धाचा ब्रह्मदेवाचा एक दिवस गुणिले शंभर वर्ष किती झालं? आणि ती ब्रह्मदेवाची शंभर वर्ष पूर्ण होतात तेव्हा एक मन्वंतर होतं. आणि अशा सात मन्वंतर ताल तपश्चर्या करा कर तेव्हा तुला देव माता होता येईल. विठाला मग त्या दितीने आणि कश्यप ऋषीनं सात मन्वंतर काल तपश्चर्या केली महाराज. किती मन्वंतर काल? सात मन्वंतर काल तपश्चर्या केली. आणि सात मन्वंतर काल तपश्चर्या केल्यामुळं पहिल्यांदा देवमाता होण्याचा त्यांचा पहिला अवतार, नीट आहे का, त्यांचा पहिला अवतार कौशल्य आणि दशरथ. कुठला कुठला? कौशल्य आणि दशरथ, त्यांच्या पोटी राम जन्माला आला. दुसरा अवतार आहे, नीट ऐका, वसुदेव आणि देवकी, त्यांच्या पोटी कृष्ण जन्माला आला. आणि तिसरा अवतार आहे विठ्ठलपंत आणि रुक्मिणी, त्यांच्या पोटी ज्ञानोबाराय जन्माला आले. विठ्ठला. तिन्ही अवताराचा अभ्यास करा महाराज, तिन्ही अवताराचा अभ्यास करा. राम अवतार आई वडिलांचा वियोग आहे, आहे का नाही? वियोग आहे. कृष्ण अवतारात सुद्धा आई वडिलांचा वियोग आहे आणि ज्ञानोबारायाच्या अवतारात सुद्धा आई वडिलांचा वियोग आहे. याचं एकच कारण आहे, आई वडिलांना केलेलं कर्म. विठाला. म्हणून आगा कर्मे जे उराशी, कुणाला सुटता येत नाही म्हणून म्हणून आपल्याला यावंच लागतं, आपल्याला राहावंच लागतं आणि इच्छा नसली तरी जावं लागतं. याच्या उलट पक्षी पहा, साधू स्वतःच्या मर्जीने येतात, मनाला वाटेल तोपर्यंत राहतात आणि मनाला वाटेल तेव्हा निघून जातात. हा उदाहरण क्रमांक एक, हा पहिलं उदाहरण सांगतो, जगद्गुरु तुकोबाराय. तुकोबाराय आले नाही कोलमकर महाराज, त्यांना आणलं कुणी? देवानं. देवाने सांगितलं, हो चला तुम्हाला खाली जायचंय, भंडारा फिरायचा आहे, भामचंद्र फिरायचा आहे, गोराड्या फिरायचा आहे, गाथा लिहायचा आहे, भजन करायचंय, चला बरं खाली. नामदेव महाराज म्हणतात मी जाणार नाही. म्हणजे का जाणार नाही? अरे आतापर्यंत प्रत्येक अवतारात तुझ्या सोबत आहे, पण ते खांदे करीन, बांबू आले, तंबू आले, तसला आता मेळ मला जमायचा नाही. एक काम कर देवा, तू जर मला स्वतः न्यायला येणार असशील तर मी खाली जातो. देवाकडून करार करून घेतला आणि मग नामा सोडून वैकुंठाला आला कनकाईच्या पोटा. आता नीट ऐका. आणि मग तुकोबारायाचा अवतार झाला. बेचाळीस वर्ष राहिले तुकाराम महाराज. किती वर्ष? बेचाळीस वर्ष. आणि बेचाळीस वर्ष झाल्यानंतर तुकोबाराय स्वतः म्हणतात, आता दिसू नये जना ऐसे करी नारायणा. आणि मग देवाला आठवण करून देण्यासाठी देवाला निरोप पाठवतात, तुम्ही सनकादिक संत मनाविता कृपावंत, एवढा करा उपकार, सांगा देवा नमस्कार. तुका म्हणे मजा ठेवा आणि मूळ लवकरी पाठवा. मूळ म्हणजे तुमच्याकडे काय म्हणतात त्याला? मूळ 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 म्हणजे आमच्याकडे त्याला मुराळी म्हणतात. मुराळी काय म्हणतात? मुराळी. तुमच्याकडे काय म्हणतात? मूळ गुळव. बरं असू द्या, काहीतरी असेल, मोर दे. काय?